तू काल किती मला शिव्या दिल्या सांग आधी.
आ तुला देतात का नाही?
तुला कळत नाही का मग चिडवतच कोण?
तू किती तू किती घाण घाण शिव्या दिल्या मला?
मग तू शिव्या देणार असं कोणाला पण?
आ कवा चिडवलं तुला?
चिडवलंच कोण पण?
काय म्हणलं होतं? गाडी घेऊ नकोस, गाडी कशाला घ्यायची तुला? रोज एक तुला नवीन गाडी लागायला लागली, कुठून आणायची पप्पाने पैसे? हां, तुला समजायला पाहिजे. तू काय लहान आहे का? आता मोठा झाला ना. हां, आणि अजून मग शिव्या देतो, उलट मोठ्या माणसांना बोलतोस. कसल्या शिव्या दिल्या घाण घाण?
अरे मग तुला कळत नाही का? बार बार गाडी घेऊ गाडी घेऊ नको. काय प- पप्पा एवढाच लाड करतात तर आपल्या मुलाला तर गाडी तर घेऊनच देईल ना.
नाही नाही.
काय?
आली मोठी शाणे बनणारी,
आणि मग काय लाड केला तर काय हे आहे का?
आली मोठी
डोक्यावर बसतो का तू लाड केल्यावर?
हा, म्हणजे का तुला लाड केला तर तू काय एकदम डोक्यावर बसणार का?
आ- आली मोठी मला
हां, पप्पा लाड करते तर.
आली मोठी आपल्याला अं, हुशार समज, आली मोठी हुशार समजायला आपल्याला. शहाणे नको बनू.
मग नाही ना, तूच लय हुशार आहे सगळ्याहून. एवढं टिलभर नाही सगळ्याला हुशार पण शिकवायला लागला. इथं बरंच आहेस की, आहेच का नाही?
तुझ्यामुळे लढलो होतो काल गाडीत.
तुझ्यामुळे मी मला किती तब्येत खराब झाली, मी दवाखान्यात जाऊन आले. मला बघ डोकं नाही दुखायला लागले, आजारी पडले मी तुझ्यामुळे. तू शिव्या घाण घाण दिल्या मला म्हणून.
हो का?
मग आता दवाखान्यात जाऊन आले.
मग काय?
बघ माझे सगळे भांडे भिंडे सगळं पसारा तसंच पडलाय.
दाखवू बघू.
बघ ना, तू जाऊन बघून ये. आहे का नाही सांग.
नाही.
नाही आहे का किचनवर पसारा? आहे ना, बघ दिसला ना सगळा पसारा तसंच आहे.
हा,
हां, काय नाही आहे फ्रीजमध्ये.
थंडा थंडा
नको ते घेऊ, बर्फ आहे ते. तब्येत खराब आहे ना, ठेव.
क्रीम, केकचा क्रीम
हा, केकची क्रीम आहे ती, ठेव. खायची नाही पण खायची नाही ही.
थोडा दे ना.
नाही ख्या खायची नाही, खराबवाली क्रीम आहे हे, खायची नाही.
काय शंभर भेटले तेव्हा नाही यार.
एक मिनिट, एक मिनिट.
मित्रांना पण बोललं पाहिजे.
अरे हे आहे ती मसाला आहे, मसाला, भाजीचा मसाला आहे तो.
अरे जास्त शहाणा बनतो अरे.
बरं ते सगळे शाने म्हणते, तू काय येडा बनतो मला सांग आता. तू तू काय येडा म्हणतोस?
तुला काय का माझा बाप माझी मुलगी मी त्याला सा- तुझा भाऊ नाही, माझा बाप आहे.
माझा भाव माझी मर्जी. माझा भाव आहे.
सगळ्यात पहिले माझा लाड करत होता तो.
तुझा नव्हता लाड करता रे, तू तर मागून आलास. तुझ्यामध्ये आमचा करत होता. पुण्याच्याला सगळ्यात जास्त लाड दीदीचा, भैयाचा. आणि तुम्ही तर कधी शेवट नाही आहोत, टिल्ली पिल्ली लिंबू टिंबू.
तू
तू तर नव्हता पण तवा तवा माझी भैया दीदी होती, विचार आईला.
हो का?
हां, तू बघ ना केवढा आहे स्वप्न दादा, केवढा आहेस नाही दीदी केवढे बघ.
मोठा मी
आधी कोणाचा लाड होता? ह्यांचा होता.
जा बाहेर. आता काय बोललं तर बघ तुझं.
काय करशील?
बोलू नाही शकत तू.
हा,
बोलू नाही शकत.
बोल ना, बोल ना.
बोलू नाही शकत तू.
हा, आणि काल शिव्या दिल्या तेव्हा आतू नाही का दिसली? काल किती शिव्या दिल्या तुला?
नको लावते.
हा नाही नाही, मा- तुझ्या बापने दिलेलं फुल दे ना तू.
माझ्या बापने दिलेला फुल घेऊन.
हा तुझ्या तुझ्या बापने न दिलेले फुल नेतो का?
तसं आतो आहे, आतो आहे तशी बोलायचं नाही.
हाँ और समझा कि इधर देख.
तुझी कशी पिऊ मोठी आहे, पिऊ मोठी आहे का नाही?
हा नाही ते
और तेरे को मालूम है क्या, जब तू हुआ भी नहीं था ना, जब वो मेरे को प्यार करता था, अभी भी करता तेरे से ज्यादा, तेरे को वो मालूम भी नहीं है. बस वो तू बच्चा है ना, रोता ना, इसलिए तेरे को ऐसा करता वो. जो बोला वो लेके देता, तू रोता बोल के रोतुड़े.
हो का?
हाँ फिर.
हा, लाड करत होता ना त्याचा तो
हाँ.
मग
सोनं दिदीचा तो.
चालू आहे भागात मला गाणं ऐकायचं. मी आत्तीचं गाणं ऐकेन
बरं.
हं.
आणि सोप्यात स्वप्नीलचं गाणं ऐकेन.
हां.
स्वप्नीलने मला बोललं तरी बी मी त्याला नाही बंद कान बंद करून ठेवून चाललं नाही.
हो का? बरं चला.
तू तू स्वप्नीलच्या मम्मीला शिव्या दिल्यावर ती काय म्हण?
जान दे, इस बार छोड़ दिया, अगली बार तेरे को टोली
नाही, जाऊ दे आता, सोडा सोडा आता, आता सॉरी बोल.
उल्टे बांबू
सॉरी.
अच्छा सॉरी बोल बोला सॉरी.
सॉरी यार.
जान दे, रो मत अभी तू रो मत, जान दे.
बोलणार नाही ना नंतर?
नाही
रो तुड़े रो मत, जान दे.
हा
नाही बोल.
जान दे.
नंतर नाही बोलणार ना?
नाही.
नीट बोल, सॉरी चल.
सॉरी सॉरी यार.
नंतर
काढ उठा वाशा काढ, उठा वाशा काढ,
ए गप नाही रे, नाही नाही
नको ए गपरे, नको नको उठा
उठा वाशा
उठा बसा.
बशा नको काढू पण
काढ, उठा वाशा काढ. माझ्या मम्मीला शिवाय दिलाय.
बोलशील का सांग आता.
नाही.
हा
तुला ती गाडी घेतल्यावर पण दुसरी गाडी घ्यायची काय
नाही.
हा तू गाडी घेऊन तू जाऊ नको राजा पप्पाला, तू मोठा
गरज होती रे, सायकल?
ए गोंडे गोंडे
झाला ना, झाला ना मोठा तू राजा,
हो.
खातो
अरे
नाही झाला मोठा?
का?
आता सायकल घेतली ना मोठा चालवाली.
पवडाली टायर करती घेतली सायकल टायराची.
बघ किती सती होते सांग बरं.
बघ तुझ्या तोंड एवढा काय टायर आहे, तुझा तोंड एवढा मोठा आहे.
हां
चाल.
मग किती सती होते सांग बरं. त्या दिवशी रोबोट घेतला, किती महागाचा रोबोट आहे.
बॅक नाही असं मी थांबलेलो असं. पोचते का हात नाही? थांबा थांबा, इकडे घालवा.
अरे येतो रे.
अरे तुझ्या हातात
हम्म. त्याला मध्ये बसू दे तुझं ते.
नाही
बरं ठीक आहे, जाऊ दे, चल.
एक दोन तीन.
अरे Happy birthday तर बोला.
तो तुमच्या पप्पाचं नाव काय होतं?
हॅपी
बाबा म्हणा, पप्पा म्हणा.
Happy birthday dear Baba, happy birthday to you.
हां.
तोंडातून आवाज पण आहे ना ह्यांच्या. टमाट्या बुक्की देऊ काय?
हात का कसं रेकॉर्डिंग हात का
द्या मी तुम्हाला चालते.
मलाच का?
आईस केक I think हे तुटतो डायरेक्ट.
हा.
सगळं नको चालू, थोडा थोडा चार आम्हीच चालू.
तू नको चालूस आता, नको चालूस, डॅडीला शुगर आहे, नको चालूस.
मग आता तुमचं तुम्ही घेऊन खा, भारी दिसेल.
भारी आहे ना? कोणाची चॉईस आहे?
माझी.
आणला कोणी?
तुम्ही
हम्म.
केक खालो गाईस.
सांगितलं कोणी?
खाल्ला का ते?
नाही. तोंड पण.
सीताफळ फ्लेवर.
चांगलं आहे ना?
सीताफळ रबडी केक पकड.
रबडी केक.
मी एवढा खातो तुझा तेवढा झाला पाहिजे.
पाच मिनिटात पूर्ण केक संपला.
ते काल सांगतोय सोप्या. ते बघ, ते बघ पायाजवळ.
खाली सांडू नका. बघ की किती शांत उभा राहिलाय.
मला घेऊन ओव्हर ऍक्टिंग करू पण नको हा.
खाली कर किती पाय.
असं जेवायचं आज.
त्या बाबासारखं रे. आठवतं का कोणता बाबा?
होय बाबा.
काय पिंपळगावला ते धोत्रे बाबा.
हा, धोत्रे बाबा.
धोत्रे नाही रे, धोत्रे धोत्रे.
धोत्रे बाबा.
मला नाही आणलं तुझं.
चांगले होते आपले.
चांगले होते ना बाबा?
पप्पांनी लास्ट पर्यंत नाही घेऊन गेले.
हा,
पप्पा लास्ट पर्यंत नाही घेऊन गेले, बोलत होतो चला चला चला.
जायचं होतं तुला भेटायला? जाऊ दे आता. चांगले होते म्हणते बाबा, आहे ना?
हे कोणाचा डबा आहे म्हणजे?
हे लय चिडवतं आहे ना?
आणि रडतो रात्री.
यो
ऊ कसं घाबरलं.
का?
आंटी आंटी आंटी.
अरे तू ते तू ते बाले खिचली होती पागल, लय दुखत, लय दुखलं होतं मला. मी रडायचं नाटक करत होतो, पण जेव्हा तू बाले खिचली ना तेव्हा डोळ्यामधून
बस सगळे त्याच्याच म्हणतात रडायला लागलं.
मग खरा रडला तर खोटं?
मग तेव्हा मग डायरेक्ट, हा मग तेव्हा मग
खरा रडलेला?
हा.
ते घाबरवलं होतं त्याच्यामुळे नाही.
हां.
हे हिने ते चादर खिचली ना तेव्हा मी नाटक करत होतो रडायचं.
हां.
मग जेव्हा चादर खिचली, ती बाली होती ना कानात, ती लय लागली.
अच्छा, म्हणून रडत होता.
हम्म.
ती म्हणली त्याला भूताची भीती दाखवली पण ते रडत होता.
स्वप्नील त्याचे पाय पकडतो आणि रियाश म्हणतो आंटी आंटी आंटी.
हा नाही आणि तुम्ही ऐकत बी नाही.
बहिणी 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 म्हणलं का?
अरे
अरे बहिणी बहिणी बहिणी, आपली कुठे बहीण असते का?
अरे तू दीड दीड दोन वाजेपर्यंत तुम्ही मस्ती करतात.
तीन वाजले होते, तीन.
तीन बी नव्हता, पागल आहे का तू?
हा, मग तीन वाजता झोपायचं का तुमचंच ऐकायचं?
एक बी नव्हता वाजलेला आपल्याला काल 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 काल
अरे अरे दीड वाजेपर्यंत आपण मी सोबत होते, हे झोपले होते.
दोन वाजले होते, तीन नव्हते वाजले, दोन वाजले. आपण इथंच जागी होतो
कधी?
काल दीड वाजेपर्यंत.
हो.
त्याच्यानंतर आपण मम्मी गेलो टाइमपास केला आणि रात्री नंतर झोपायचा टाइम आला तोपर्यंत तीन वाजत होते.
आणि सकाळी आज नाही तेव्हाच लवकर उठून बसल्यात. आज किती लवकर उठलात?
नाही, हे दोघं दहाला उठले. हा साडे दहाला उठला, हा लवकर उठला.
काल उठले होते ना सात वाजता.
हम्म. ते बी मंचुरियनसाठी.
नाही.
आणि डायरेक्ट प्लॅन फ्लॉप. गप्प बघा बघा.
खाताना सुद्धा ह्यांचे नाटकं बंद होत नाहीत.
बाबा.
हा.
तुझ्यासारखं वाटतं, बॉन्ड सारखं.